नमस्कार, जय एकविरा, जय दिबा. आपल्या सर्वांना कल्पना आहे की येत्या 13 जानेवारीला राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि या जन्मशताब्दी वर्षानिमित्त मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो, विनंती करतो आहे की येत्या 13 जानेवारीला स्वर्गीय राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सगळ्यांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं, जेणेकरून या श्रद्धांजलीच्या माध्यमातून स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांच्या नावाचा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा जो विषय आहे त्या विषयाला देखील बळकटी मिळेल. आचारसंहिता संपल्यावर लगेचच आपण त्याच्यासाठी आंदोलन करणार आहोत, परंतु तुर्तास या जन्मशताब्दी वर्षानिमित्त श्रद्धांजलीसाठी आपण सगळ्यांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारचं मी आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद. जय दिबा.